आरंभ है प्रचंड बोल मस्तकों के झुंड, आज जंग की घड़ी की तुम गुहार दो. आरंभ है प्रचंड बोल मस्तकों के झुंड, आज जंग की घड़ी की तुम गुहार दो. आन बान शान या की जान का हो दान, आज एक धनुष के बाण पे उतार दो. आरंभ है प्रचंड बोल मस्तकों के झुंड, आज जंग की घड़ी की तुम गुहार दो. आन बान शान या की जान का हो दान, आज एक धनुष के बाण पे उतार दो. आरंभ है प्रचंड।
प्रवीणदादांचं एक वाक्य आहे की प्रत्येक कार्यकर्ता सक्षम असला पाहिजे, प्रत्येक कार्यकर्ता हा उद्योगी असला पाहिजे, त्याचं स्वतःचं असं अस्तित्व असलं पाहिजे, स्वतःचं नाव असलं पाहिजे आणि ते कमवण्यासाठी आणि ते कसं करून घ्यायचं हे जाणून घेण्यासाठी हा अभ्यास दौरा आहे.
करे सो प्राण दे, जो मन करे सो प्राण ले, वही तो एक सर्वशक्तिमान है। करे सो प्राण दे, जो मन करे सो प्राण ले, वही तो एक सर्वशक्तिमान है। कृष्ण की पुकार है ये भागवत का सार है कि युद्ध ही तो वीर का प्रमाण है। कौरवों की भीड़ हो या पांडवों का नीड़ हो, जो लड़ सका है वो ही तो महान है।
ताकद एकत्र येते, खूप चांगलं आहे.
जीत की हवस नहीं, किसी पे कोई वश नहीं, क्या जिंदगी है ठोकरों पे मार दो।
तर माझं म्हणणं आहे की नोकरी मागायची वेळ येऊ नये अशा पद्धतीनं आपण काम केलं पाहिजे.
मौत अंत है नहीं तो मौत से भी क्यों डरे, ये जाके आसमान में दहाड़ दो। आरंभ है प्रचंड बोल मस्तकों के झुंड, आज जंग की घड़ी की तुम गुहार दो। आन बान शान या की जान का हो दान, आज एक
मनात आहे आपण शांत बसायचं. आपलं पहिलं आपल्या स्वभावात काय प्लस आणि काय मायनस. तसं व्यवसायसुद्धा पहिला आपला स्वभाव बघा, आपल्याला कष्ट करायला तयारी का, आपलं बाकीचं आहे का, एज्युकेशनचा काही संबंध नसतो.
शिवाजी डोक्यात असल्याशिवाय आणि गांधीजी खिशात असल्याशिवाय जगात किंमत नाही. आणि अशा प्रकारच्या परिस्थितीतनं बाहेर जर काढायचं असेल तर कार्यकर्त्यांचं सगळ्यात पहिलं आर्थिक सक्षमीकरण झालं पाहिजे.
का भाव या कि शौर्य का चुनाव या कि हार का वो घाव, तुम ये सोच लो या कि पूरे भाल।
शेतकऱ्याचा मुलगा पण पुढे जाऊन एखादा चांगला बिझनेसमन बनू शकतो, एखादा मजुराचा मुलगा पण त्याचा मोठा बिझनेस करू शकतो, नाही तर एखादा IT कंपनीमध्ये जाऊन चांगल्या पदावर तो एका कंपनीमध्ये चांगलं काम करू शकतो. तर मला असं वाटतं की पुढे आपण विचार करत असताना आपल्याला हाच विचार करावा लागेल, जर आपण करणार नसेल तर कुणीच करणार नाही, म्हणून आपल्याला प्रयत्न करणं अतिशय महत्त्वाचं आहे.
जिस कवि की कल्पना में जिंदगी हो प्रेम गीत, उस कवि को आज तुम नकार दो. भीगती मसों में आज, फूलती रगों में आज, आग की लपट का तुम बघार दो. आरंभ है प्रचंड, बोले मस्तकों के झुंड, आज जंग की घड़ी की तुम गुहार.
मी इस्रायलला गेलो होतो, हॉलंडला म्हणजे नेदरलँडला जाऊन आलेलो 7 वेळा. त्याच्यापेक्षाही केव्हीके मला भारी वाटलं. आपण केव्हीके का बघितलं तर केव्हीके मध्ये ग्राफ्टिंग केलं जातं. आम्हाला आहे ना ग्राफ्टिंग करायचं आमच्या लोकांचं. त्यांच्या डोक्यामध्ये इतिहास आहे, धर्म आहे, ही त्यांची मुळं आहे, संस्कृतीशी जोडलेली मुळं आहे. पण त्याच्या डोक्यामध्ये उद्योग, व्यवसाय आणि प्रगती या गोष्टीचं आजच्या दिवसानंतर ग्राफ्टिंग करणं गरजेचं आहे. बिकट वाट वहिवाट नसावी, धोपट मार्गा सोडू नको, थांबला तो संपला, धावे त्याला शक्ती येई आणि रस्ता सापडे.